ह्याला अजून एकदा पुसावं लागेल. पुसला आता. तापला की लगेच पुसावं लागतंय. ते राहून राहून एकाएकी तेवढा त्रास झाला. मला तर वाटतंय कारण जेवण न केल्यामुळे झालं असं बघा. कारण ओमला परवा दिवशी रात्री नेलं त्या दिवशी पण मी जेवण नव्हतं केलं आणि काल दुपार झाली जेवाय, काल नाश्ता पण नव्हता केला. मग त्याच्यामुळे मला तसं झालं काय कोणास ठाऊक, एवढं दुखायला लागलं एका. तर आता ओमला उठवलंय झोपेत ना. ओम झोपला होता सकाळपासून. त्याला सकाळपासून सलाईन 2-3 बाटल्या लावल्या आणि तापाचं पण सलाईन चालू होतं. ती मोठी बाटली ती संपली आणि मोठी लावली. आता भाऊजींनी आणलाय डब्बा ओमसाठी, शिरा आणलाय. त्याला चारलं पोट भरून. त्याला नुकतं झोपेत उठलं तोपर्यंत भाऊजी आलते आणि त्याला खायला पोट भरून घातलं.
बरं आहे, पण असंच दुखतो जरा थोडासा.
त्याचं गाल कशाने सुजल्यात काय माहिती.
गाल त्याला सलाईनमुळे झाला असेल, होईल 2 दिवसात क्लिअर होतं.
रात्री नव्हता लय सुजलाय, पुसलाय.
इकडं बघ मामा.
त्याला रातभर पण ताप होता, सकाळी पण.
सर्दी नाही ना
सर्दी नाही, हाय की सर्दी, सर्दी पण आहे.
हाय नाही म्हणताय.
हाय व सर्दी हाय म्हणायचं होतं.
खोकला राहिला का?
आलाय कमी.
पण ताप पण आलाय जरा थोडं थोडं.
ताप होता रात्री, सकाळी औषध दिलं, पुसलं, मग ताप राहिला.
ते किती बारीक बारीक पडतो.
ते रात्रीची बाटली गेली की रातभर हळूने सोडली होती. मग सकाळी 6:30ला संपली, मग दुसरी लावली.
कसा बघतोय तेव्हा.
ते तसाच करतोय, ते सारखा झोपूनच होता.
मामा. मामा बोल की काहीतरी बाबा.
मी पण त्याला लय बोलते पण ते बोलतच नाही.
पप्पा पप्पा येतात हा, पप्पाला फोन करू आपण.
आजी बोलली फोनवर, आत्या बोलली, पप्पा बोललं, कोणालाच नाही बोलला. झोपेतच हो हो करत होता. दीदी बोलली, होय ना मामा?
आता बाहेरचं खायचं नाही बरं का लय काय पण. हा गोळा खायचा नाही, कृष्णाच्या नादाने खातो गोळा. होय, नाही खायचं बरं का मामा. होय, इकडे बघ.
ती नाही बोलतच नाही.
बघ इकडे बघ.
नुकताच झोपेत उठवला होता.
स्माईल, हसला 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 हसला.
होय भाऊजी.
हा?
तर पाणी पाजलं त्याला झोपेत उठून, मग तुम्ही आला तेवढ्या. त्याला नुकतंच उठवलं, म्हणलं होटले सुकल्यात, त्याला पाणी पाजत होते उठवून उठवून.
नाही काय ते होऊन जाईल, आजार आहे त्यामुळे तसं होतंय. आता थोड्या वेळाने येताना तुला फ्रूट्स आणतो हा. काय खायचं तुला? द्राक्ष आणू का?
द्राक्ष नको, खोकला आहे.
नारळ पाणी आणू का? नारळ पाणी आहे ना?
हाय की खायला सफरचंद हाय, खरबूज हाय, केळी पण नाही द्यायची त्याला.
ज्यूस आणतो तुला चांगला ज्यूस आणतो, असा कलिंगडचा ज्यूस आणतो. डॉक्टरला आता आला ना डॉक्टर, त्यांना विचारावं लागेल खायला काय देऊ. त्यांना मी सांगितलं, सांगून आलोय मला गाल सुजलाय त्याचा म्हणून.
तपासायला येते
त्याला तिकडं शिफ्ट करायचं म्हटलं.
म्हणलं का?
हम्म, त्यांना.
तपासायला येतात, रविवार असल्यामुळे डॉक्टर उशिरा येतात ना. आता येतात 8-9ला. सकाळी खाल्ला एक सफरचंद, मग त्याला औषध पाजलं, मग झोपला, मग सलाईन लावली.
बसायचं का थोड्या वेळ? हो, काय होतंय नेमकं तुला?
असं त्याला चालवत पण जावायचं बरं का.
चालवलं की सकाळी चालवलं.
चालवलं.
दुपार झाले, त्याला जेवायला घातलं, वरण भात चारला आणि आता ओमची सलाईन काढली. म्हणतं मम्मी माझं पाय लय दुखत्यात, असं नुसतं तोंड पाडून बसतंय, बोला नाही काय सुद्धा बोलत नाही. तापाचे कणकणी असल्यामुळे तोंड तर आता 3 वाजल्यात बघा. आणि मग अशी ओमची सलाईन काढली होती, त्याला बाथरूमला जायचं होतं. मला म्हणलं मग मम्मी चल ना बाहेर, मला पाय लय दुखतात, त्याचं पायाचं गोळं हे दुखतात. आता सकाळपासून जरा बरं आहे, जरा थोडी तोंडावर टवटवी आली, बरं आहे. म्हणलं चल बाहेर हवेला थोड्या, सलाईन लावायची होती. त्याला खायला प्यायला चारलं. भाऊजींनी नारळ पाणी आणलं होतं, ज्यूस ते ज्यूस काय प्यायलं नाही, नारळ पाणी पाजलं, त्याला खायला घातलं वरण भात. इथं पण भेटतं ते वरण भात घातला आणि शिरा पूजाने दिलेला. खायचं का आणखी काय? काय बघतोय तू? काय बघतो बाबा? सकाळपासून जरा थोडीशा तोंडावर टवटवी आली, मग जरा बरं वाटलं. आणि आता बोलाय पण लागला, बोलत नव्हता सकाळी रात्री, मागच्या 2 दिवसात पण ते बोलत नव्हता. रातच्यापासून फारच बंद झालं होतं बोलायचा, नुसतं बघायचं. होय मामा, काय बघतो? चला थोडं फिर, चल थोडंसं आणि चल मग. आणि ह्यांनी आल्यावरती घरी जावं म्हणलं. आता बराच वेळ झाला घरी काय गेले नाही. दुर्गा पण खेळते, राधू आहे त्याच्यामुळे दुर्गा खेळते घरी. 2-3 वेळा फोन केला, हाय म्हणजे खेळते सगळे पोरंही घरी. खोकला काय राहे ना. आता छातीचा एक्सरा काढायचा आणि पेशी कमी झाल्यात, पांढऱ्या पेशी. चल कुठं जायचं बाबा? पप्पा पप्पा करतोय, म्हणलं येतात थांब. कुठं जायचं फिराय? नाकात बोटं घाल नको. तिकडं आतमध्ये ॲडमिट केलंय, इकडं बाहेर आणलंय त्याला. म्हणलं आणावं, रात्रीपासून बेडवरच आहे. नको म्हणलं होतं पण लयच महाग लागलं, चल म्हणून थोडंसं पाय मोकळं करू दे म्हणलं. डॉक्टर पण म्हणलं न्या त्याला थोड्या वेळा बाहेर. चल आता. आज तिसरा दिवस आहे ओमला ॲडमिट केलेला. ह्यांनी पण आलं तर रात्री, आता ह्यांनी आल्यात घरनं, सकाळी पण येडा टाकून गेलं ह्याला खायला प्यायला देऊन. आता ओम त्याला थोडासा ना ताप आहे अजून, त्याला आताच पुसला, ह्यांनी यायच्या आधीच पुसला होता. पप्पा चारतात खायला, शंभू पण आहे तिकडं आला. जेवला का तुम्ही का नाही अजून? दुर्गा पण आली.
त्यांना तर कोण देत नाही हो, खातात नाही कोण घेते माझ्या.
आता एवढ्यातच तुम्ही येतच असता ना दारात, तेव्हाच ओम म्हणला दुर्गाला आणायला, म्हणलं नको ते आजारी पडन.
तिला कोण देत पण नाही, हेच काऊन घेत तुम्हाला लय लाटाळ दिसताय, तुम्हाला कोण दे नाही, पण आम्ही इकडं सोडतो ह्याला द्यायला, तुम्हीच मध्ये हात घालताय.
नाही तरी पण येऊ शकतो. लहान मुलांमध्ये फीवर हा 15-15 दिवस असतो. मेडिसिन द्यायचं. बरोबर नाही काय ती स्कूलमध्ये जाते ना?
आता चिरली पपई ह्यांनी, केवी ते आणली.
आता काय बघायचं तिला काय माझं बाळ 8 महिने झालं बरोबर.
सकाळी त्याला शिरा चारला, शिरा नाही उपीट आणि पोहे आणि कुंदा आणला होता ह्यांनी खायला, ते चारला.
बाळ डाएट
खातोय, त्याला भूक लागते.
त्यानंतर आपण दाबून कसं ओळखायचं?
थोडासा बरा आहे. ताप आणखीन राहून राहून यायला लागला परत.
कसं ओळखायचं तर बाळाचं वजन लॉस होतंय का म्हणजे वेट जर गेन होत असेल किंवा स्टेबलच असेल काही ह्या वयामध्ये
होईन म्हणलं आणखीन एक दोन दिवसात नीट. दुर्गा आजारी पडशील की. खायनाच दिलं तरी खायना.
लक्षात वेट कमी झालंय का तिचं? किती कमी झालं?
ह्याला अजून एकदा पुसावं लागेल. पुसला आता.
डाएट बघितलं पाहिजे.
तापला की लगेच पुसावं लागतंय.
या दोन तीन गोष्टी बघितल्या पाहिजे. नाही तर खूप कॅकेक्सिया, वेट लॉस व्हायला लागला, मग त्यांचा फोन करशील की.
आता दुपारचे 1:30 वाजले. आता एवढ्यात घरी आले, म्हणलं आंघोळी करा आणि घरातलं थोडा पसारा हे आवरा. ओम काय येऊन देत नव्हता, मम्मी जाऊ नको, मम्मी जाऊ नको. म्हटलं मला आंघोळ करू दे बाळा, मला येड्याने होते कसं तरी. आज माझं डोकं मागापासून कमी आलं दुखायचं, असं चमका निघत होत्या. मग शंभूला थांबवलं तिथं, ह्यांनी जाते ना आता मला सोडवलं. मी म्हणलं मी जातो लगेच ओमकडं. आणि दुर्गा आता एवढ्यात झोपली रडू रडू. दुर्गा पण आहे, राहतो थांबली तिथंच. तिला म्हणलं होतं यायचं का नको, म्हणली बसते म्हणली तिथं. तर आता आंघोळ हे करते आणि पसारा आवरते. भांडे आहेत, पोरांचे 2-3 कपडे आहेत ना, आणि पारूस काढते. राडाल्या झालाय पारूस हे तसंच होतं ना. तर काल मला सकाळपासून माझं डोकं दुखत होतं. मी बळच सहन केलं ओमसाठी, म्हणून मी तसंच सहन केलं. मग सिस्टरला विचारलं, मला गोळी भेटेल का? तर त्या म्हणल्या इथं मुलांच्या हात नाही भेटत, खाली जावं लागेल. मग ओम एकटाच होता म्हणून नाही गेले. 15-20 मिनटं थांबले तोपर्यंत ह्यांनी आलं. दोनदा विचारलं होतं ना. मग एक्सरा काढायला चाललं होतं आणि तर मला आणखीन जास्त व्हायला लागलं. ह्यांना म्हणलंच नाही मला सकाळपासून होतंय म्हणून. म्हणलं का आल्या आल्या नको ह्यांना टेन्शन जायला द्यायला. आता रात्री ओमला नेलं होतं तेव्हापासून होत होतं, म्हणजे 2 दिवस झालं ते डोकं चमकत होतं आणि काल जास्तच चमका निघल्या आणि हातपाय ते गळटलं. काय झालं काय माहीत. मग सिस्टरने खाली लावलं. मग डॉक्टर म्हणलं इंजेक्शन घ्या बरं होईल. घरी येऊन पण बरं नाही वाटलं. इथं दंडात एक दिलं आणि कमरेत एक दिलं. मग गोळी खाल्ली. मग रात्री ह्यांना काही तिथं थांबू देत नव्हते, म्हणलं बाहेर झोपावं लागेल. मी त्यांना म्हणलं माझं राहिलं झोकायचं या म्हणलं, माझं मनच लागा ना बाहेर म्हणलं. कारण ओम काय करतो, सुईचा हात आहे ना असं खाली घेतो, कमरं खाली घेतो, डोक्याखाली सुई पालती घालतो. मग त्याला जागावं लागतं. पहिल्या दिवशी जागले होते, रात्री नाही एवढे जागले, मला डोकला लागला, डोकं लय दुखत होतं म्हणून. मग ह्यांनी मला आणत नव्हतं म्हणून त्यांना म्हणलं राहिलं माझं. रात्री पण रातभर दुखलं, सकाळी पण दुखलं बघा डोकं, आता कमी आलं. मग ह्यांनी आलं घरी, मग मी थांबली ओमपाशी.
आता थोड्या वेळाने जावं म्हणलं, त्याला थोडं खायला करते काहीतरी. पूजा देत होते डबा, नको म्हणलं राहू दे. ह्यांनी सकाळी खायला घेतलं होतं पोहे आणि तिथं नाश्त्याला पण येतं उपीट आलं होतं. मग त्यांनी फळं आणली, त्याला चारले पण भरपूर घालते त्याला खायला प्यायला पण. चला मी घेते आंघोळ करून आता आणि आवरते, आणखी संध्याकाळी जायचं. ते राहून राहून एकाएकी तेवढा त्रास झाला मला तर वाटतंय, कारण जेवण न केल्यामुळे झालं असं बघा. कारण ओमला परवा दिवशी रात्री नेलं त्या दिवशी पण मी जेवण नव्हतं केलं, घरी पण नव्हतं केलं. आणि भाऊजी म्हणलं होतं वहिनी आणू का, म्हणलं नको काय भूक नाही. त्याचं बघून मला लय हे होत होतं येड्यावानी आणि भूक पण नव्हती का. त्याच्या आधी कधी जायच्या आधी मी सकाळी जेवण केलं, तर दुपारी पण नव्हतं काय खाल्लं, त्याचंच मी करत होते सगळं. आणि घरातलं काम आणि ते त्याचं बघायचं, इतकी आपदा उठली होती माझी. आणि काल दुपार झाली जेवाय, काल नाश्ता पण नव्हता केला. मग त्याच्यामुळे मला तसं झालं काय कोणास ठाऊक, एवढं दुखायला लागलं एका एकात. मग रात्री मग थोडं जेवण केलं, मग मला बरं वाटलं. मग बहुतेक त्याच्यामुळं झालं असं, पितबीत झालं असं ना, ते उलट्या आणि ते कोरड्या उलट्या झाल्या बघा.